एका तालात एका सुरात. Very very good morning all of you. मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्गामध्ये घडलेली एक घटना सांगतो. मी संतवाणी शिकवत होतो आणि संतवाणी शिकवताना संत कोणाला म्हणायचं, आजचे संत आधीचे संत याच्यामध्ये काय फरक आहे तेही सांगत होतो. तर महाराष्ट्र ही संतांची भूमी, अनेक संत महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. त्या काळातले जे संत होते, साधी राहणी उच्च विचार, त्या संतांनी आपलं संपूर्ण जीवन ईश्वर भक्तीमध्ये समर्पित केलं. निस्वार्थपणे लोकांची सेवा केली, लोकांना मार्गदर्शन केलं. पण आजच्या आधुनिक युगात असे अनेक लोक आहेत जे स्वतःला संत मानतात, स्वतःचं महत्व लोकांना सांगतात, मोठमोठ्या सिंहासनावरती बसतात, स्वतःची पूजा करून घेतात. त्यातलेच एक परमपूज्य संत आत्माराम बापू. त्यांच्याबद्दल मी सांगत होतो की आत्माराम बापू मोठ्या कारमध्ये बसून प्रवास करायचे आणि जेव्हा त्यांची कार अशी रस्त्याने जायची तेव्हा त्यांचे अनेक भक्त त्या कारच्या मागे त्या रस्त्यावर गडाबडा लोळायचे. का? बापू गेले, बापूंची चरण धूळ आपल्याला लागली पाहिजे, जीवन पवित्र झालं पाहिजे. अरे पण ती चरण धूळ आहे की टायर धूळ आहे एवढं तर कळलं पाहिजे. शिवाय ते बापू बुलेट प्रूफ काचमध्ये बसून लोकांना प्रवचन करायचे. ज्यांना स्वतःचीच शाश्वती नाही ते लोकांचा कसा सांभाळ करणार, असं काही काही मी सांगत होतो. आणि तेवढ्यात मला आवाज आला. मी त्या आवाजाने डचकलो, इकडे तिकडे बघितलं, मला वाटलं बाहेरून कोणीतरी आवाज केला असेल आणि म्हणून मी परत शिकवायला सुरुवात केली. परत त्यांच्याबद्दल सांगत होतो, पुन्हा आवाज आला. मग मला कळलं की नाही, हा आवाज वर्गातला आहे. म्हणून मी मुलांना ऑब्झर्व केलं. बाकी सगळी मुलं शांत बसली होती. एक मुलगा खाली मान घालून रडत होता. मी म्हटलं काय झालं असेल याला? मला वाटलं सकाळची वेळ आहे, पहिलंच लेक्चर आहे, त्याची झोप झाली नसेल, पॅरेंट्सने बळजबरी पाठवलं असेल. म्हणून मी त्याला प्रेमाने विचारलं, काय रे बाळा, काय झालं, काय त्रास होतोय का? अरे बोल ना, काय दुखतंय का तुझं, तुला बरं नाही वाटत आहे का, तुला कोण काय बोललं का? तो काहीच सांगायला तयार नाही. म्हटलं असेल काहीतरी त्रास होत असेल, नंतर आपण तो बघूया. म्हणून मी पुन्हा सांगायला सुरुवात केली. त्याचा आवाज पुन्हा वाढला. म्हटलं काहीतरी गडबड आहे. मी त्याला उभं केलं, म्हटलं ए बाळा उभा राहा, काय झालं सांग, काय झालं? त्याची मान खालीच. म्हटलं अरे बोल ना, काय झालं? म्हटलं अरे बोल, काय झालं? म्हणले शांत घे, कारण तो माझ्याकडे बोट करून बोलतोय. म्हटलं शांत घे, काय झालं, नीट बोल. तुम्ही आत्माराम बापू कशाला बोलले?
म्हटलं अच्छा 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 अच्छा, तू आत्माराम बापूंचा भक्त आहे का? कर कर म्हटलं, भक्ती कर, पण एक लक्षात घे, आपण कोणाची किती आणि कशी भक्ती करतो हे पण लक्षात घेतलं पाहिजे म्हटलं. अरे म्हटलं, ज्या आत्माराम बापूंना म्हटलं आज तुरुंगात टाकलेलं आहे, त्यांनी जे काही कार्य केलं ते कार्य उघडकीस आलेलं आहे, आपण अशांची भक्ती करतो. म्हटलं मी पण भक्त आहे, मी पण भक्ती करतो, पण त्या भक्तीला म्हटलं मर्यादा आहे. दोन्ही हात तिसरं मस्तक. म्हटलं आंघोळ झाल्यानंतर दोन मिनिटं मी परमेश्वरासमोर बसतो, प्रार्थना करतो, हे परमेश्वरा आजचा माझा दिवस खूप चांगला जाऊ दे, हातून सत्कार्य घडू दे, जे कार्य मी करेल त्याला सफलता मिळू दे, असं म्हटलं परमेश्वराची प्रार्थना करतो, आई वडिलांचा आशीर्वाद घेतो. मी नास्तिक नाहीये, मी पण आस्तिकच आहे, पण आपण कोणाची किती आणि कशी भक्ती करावी याचा विचार म्हटलं प्रत्येकाने केला पाहिजे. त्याला ते पटलं, तो शांत बसला. तर तुम्ही पण लक्षात घ्या की आपण सुशिक्षित आहोत, कोणाची किती आणि कशी भक्ती करावी हे प्रत्येकाने ठरवावं. धन्यवाद.